मॅडम पत्रकार आहे हे लोक इथे बसलेत कारवाई कधी कधी का कारवाई होत नाही मॅडम काय कारण काय कारण काय उत्तर झालं मॅडम काय कारण आपण जर पाहिलं तर अशाच प्रकारे हे अधिकारी प्रशासनाचा कसा वेळ वाया घालवतात हे आपण पाहतोय आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कुठेतरी नायगाव मध्ये जे अनधिकृत बांधकाम आहे जे ही सरकारी जागेवरती त्याच्यावरती तोडक कारवाई करताना याचे सहाय्यक अधिकारी आहेत ते कशाप्रकारे वागणी करतात ते आपण पाहिले कुठेतरी ज्या मुंगाकोरी मॅडम आहेत त्यांना विचारण्याचा आपण प्रयत्न केला परंतु त्याने कसं उत्तर दिलं ते देखील आपण पाहिलं गेल्या दोन दिवसापूर्वीच म्हातेवाडीत तोडक कारवाई झाली पाच वर्षानंतर दहा वर्षानंतर नंतर वेळीच जर कारवाई केली तर जे तिकडचे रहिवासी आहेत त्यांच्यावरती बेदर होण्याची वेळ येणार नाही जामीन घेऊन आपल्यासोबत त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुजित राणे आहेत जे काही दिवसांपूर्वी नाला सोपाला वसईविरात महानगरपालिका आयुक्तालयासमोर आंदोलनाला बसले होते उपोषणाला बसले होते याच अधिकाऱ्यांनी त्याला शब्द दिला होता की आम्ही कुठे ना कुठे जे अनधिकृत बांधकाम उभं राहिलेलं आहे ते तोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करू जाणून घेऊ आपल्यासोबत सुजित राणे आहेत सुजितची तुम्ही गेल्या काही दिवसांपूर्वी वसईला शहर महानगरपालिके समोर आंदोलना एकही बांधकाम सोडलं बोलूत ना मॅडम मॅडम ते पत्रकारांशी बोलतात तुम्ही रोखू शकत नाही का ना आम्हाला थांबा त्यांना त्याला मला पण विचारून दे तुमचं काय चाललं होतं काय काय झालं कसं आहे तुम्ही दुकानाची कारवाई करतो तर मी त्यांना काय बोलतो हे सगळं अशाच चालू राहणार आहेत तुम्ही एम आय टी के अंतर्गत गुन्हा दाखल जेणेकरून ते रूम मान्य आज आठ रुपये चार रूम करून गेले ना दुसऱ्या दिवशी आठ रूम पण होता तर त्यांच्यावरती अजूनपर्यंत एम आय टी के अंतर्गत गुन्हा दाखल केलेला नाही आणि त्या दिवशी आमचे जाधव साहेब आले होते जाधव साहेब ते त्यांच्यासमोर आश्वासन दिलं मॅडमने की आठ दिवसात कारवाई करतो आठ दिवसात जेव्हा दीड महिना झाला त्याच्यानंतर मी वेळोवेळी मॅडमला किंवा सुधोर जाधव वगैरे त्यांना सगळ्यांना फोन ऑरोप घेतो फोन करतो तर मला त्यांनी सांगितलं की डेमोरेशनच एफिशन्ट बिल्डिंगचं काम चालू आहे तर अठ्ठावीस तारखेपर्यंत गेल्या मार्ग ना फेब्रुवारी अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ द्या तर जानेवारीचा आम्ही हे सगळं करून देतो तुमचं काम असेल तर अठ्ठावीस तारखेपर्यंत कारवाई करून देतो अठ्ठावीस तारखेच्या फेब्रुवारीची दुसऱ्या एक महिन्यानंतर अठ्ठावीस तारखेला एक दोन चार दिवसात येईल अजूनपर्यंत कारवाई झाली नाही कारवाई करायला ते शंभर टक्के एका वेळेची कारवाई करतात दोन चार बोलून परत ते निघून जातात त्याच्यासाठी रात्रीमध्ये कोणत्या रूम अजून बांधल्या जातात सगळ्यांवर मी स्वतः गेलो होतो सध्या जे गायक बोलले होते त्याच्यापेक्षा अधिक गायक काही ठिकाणी कोण घेऊन हो मॅडम कसं तेच बोलले मॅडम बोलतो की आम्हाला माहित नाही तुम्ही जर साहेब आयुक्त पदावरती बसलात आणि तुम्हालाच माहिती नसेल या सगळ्या गोष्टी बसल तर मी याच्यापेक्षा हशा गोष्ट कोणती असू शकतो तुमची आई न त्यांनी पण तुम्हाला काय सांगतात मग मी लास्ट टाइम जो प्रश्न उठलो होतो ना आमचे सन्मान्य अविनाश जाधव साहेब यांनी मला आश्वासन दिलं होतं की तू तुझ्यासोबत येऊन मी कारवाई करून देतो आणि त्यांनी शब्दाप्रमाणे मॅडमसोबत मला भेटून दिलं मॅडमने सांगितलं त्यांना केवळ मी आठ दिवसात कारवाई करून देतो त्यांनी तर मला शब्द दिलेला पाहिला पण इथून पाळला जात नाही त्यांनाही मी परत बघलो आता कधीपर्यंत तिथे बसलो आता मॅडम मला बोलतो की मंडेपर्यंत पर्यंत तर तर मॅडम खूप वेळा तुम्ही आश्वासन दिलं पण ते म्हणजे मंडे पर्यंत त्याला स्टे घ्यायला वेगवेगळं हो असंच आहे आता सर्वे नंबर तीनशे तीन त्याच्यावरती पण काहीतरी त्याला स्टे घ्यायला पाठवला होता मी त्याला बोलून ते तोडून टाका डुप्लिकेट पेपर बनवून बांधलेला आहे तर त्याला पण काहीतरी मला माहिती पडलं तीन चार दिवसापूर्वी त्याला स्टे घ्यायला बोलण्यात पाठवलं होतं इथूनच आशीर्वाद सर्व चालतोय आता पुढे मनसेची भूमिका काय असते जोपर्यंत तोडक कारवाई होत राहिला तोपर्यंत माझा वेळ नाही आपण जर पाहिलं तर अलीकडेच दोन दिवसापूर्वी नायगाव पूर्वेतील मात्रेवाडी मध्ये शंभर जे गाळे आहेत त्यांच्यावरती थोडक कारवाई केली ये जुने रहिवासी होते ते देखील सरकारी जागेतच आहे आणि आता नगर असेल किंवा नायगावचा जीवचंद्रचा विषय असेल किंवा नायगावचा हायवे नगरचा विषय असेल या ठिकाणी यांच्या डोळ्या देखील अनधिकृत बांधकाम दिवसाढवळा उभ्या परंतु या असे अधिकारी कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा का करतात प्रशासनाने यांना नेमणूक केलेली आहे की सरकारी जागेवरती नजर ठेवायची असं असताना हे अधिकारी अगोदर तर...